नमस्कार मित्रांनो, अजितदादा केसरी मैदानामध्ये स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साज सर्जा आणि साई यांचे पैरे फिक्स झाले आहेत. हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटावर चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला आपला व्हिडिओ सुरू करूया. अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा केसरी दोन हजार चोवीस भव्य bailgadasharyat उद्या दिनांक शनिवार तीन आठ दोन हजार चोवीस रोजी ओपन मैदान पर्व दुसरे हे आपल्याला पांदरे, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी होणार आहे. या मैदानामध्ये महाराष्ट्रातील सर्व नामांकित बैले उपस्थित राहणार. सर्वजण या मैदानासाठी शंभर टक्के आपली उपस्थित राहणार यात तर मित्रांनो काही शंकाच नाही. त्यामुळे या मैदानामध्ये आपल्याला फार चुरशीच्या आणि अतिदटीच्या लढती ह्या शंभर टक्के पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये रणजित रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साज सर्जा आणि साई हे देखील शंभर टक्के उपस्थित राहणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं होतं की या अजितदादा केसरी पर्व एकचे मानकरी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि हिंदकेसरी सर्जा हे ठरले होते. हीच जोडी मित्रांनो आपल्याला उद्याच्या या पर्व दोनमध्येही शंभर टक्के पळताना दिसणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि हिंदकेसरी सर्जा ही जोडी तुम्हाला उद्या या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा साई कोणासोबत पळणार आहे? तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये ज्यावेळेस सर्जा आणि साई दोघेही पळायला आले होते त्यावेळेस सर्जा आणि मथुर यांचा काही कारणास्तव सेमीफायनलला पराभव झाला होता. त्याच मैदानामध्ये रणजित सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा साईही पळायला आला होता. तर मित्रांनो, त्या माळशिरस मैदानामध्ये साई आणि चरेगावचा स्वामी यांनी सेमीफायनल पास करून गुलालाचे मानकरी ठरले होते. मित्रांनो, ती जोडी ही सुंदर अशी जोडी पळालेली होती. तर मित्रांनो, हीच जोडी चरेगावचा स्वामी आणि साई आपल्याला उद्याच्या अजितदादा केसरी पर्व दोनमध्येही पळताना शंभर टक्के दिसणार आहे. मित्रांनो, पाहूया साई आणि सर्जा हे दोघेही उद्याच्या मैदानामध्ये कसे पळतात. धन्यवाद. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.